नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवा विषय घेऊन आम्ही आलेलो आहोत. विषय खूप चांगला आहे. विषय म्हटला तर फसवा आहे. विषय म्हटला तर गांभीर्याने घेण्यासारखा आहे, कारण विषय आहे तिसऱ्या mumbai संदर्भातल्या. विषयाला सुरुवात करण्याआधी maharashtra breaking महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हे पोचलंच गेलं पाहिजे असं आपण मनाशी पक्क करून हातभार हा लावलाच पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया. नेमकी काय आहे तिसऱ्या mumbai संदर्भातला हा विषय? महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तिसऱ्या मुंबईसाठी जवळपास 1 लाख कोटी रुपयांची तरतुदीची गरज लागणार आहे, कारण mumbai महानगरला जागतिक अर्थकेंद्र बनवण्यासाठी कमीत कमी 1 लाख कोटी रुपयांची गरज लागणार आहे. तिसऱ्या मुंबईच्या उभारणीसाठी 1,03,800 कोटी रुपयांची म्हणजे जवळपास 12 अब्ज डॉलर्सची थेट परकीय गुंतवणूक करण्यात येणार आहे. त्यासाठी mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि ब्रुकफील्ड कंपनीत सामंजस्य करार करण्यात आल्याचं समोर आलं आहे. आगामी 5 ते 7 वर्षात mumbai महानगरला जागतिक पातळीवरील आर्थिक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी या गुंतवणुकीचा थेट वापर करण्यात येणार आहे. आपल्याला माहिती आहे की दावोस येथे झालेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वार्षिक परिषदेत हा सामंजस्य करार करण्यात आला. त्यानुसार तिसरी mumbai उभारण्यासाठी आणि mumbai महानगर प्रदेशच्या उत्तर आणि दक्षिण भागात विकास केंद्र विकसित करण्यासाठी ब्रुकफील्डची गुंतवणूक करण्यात येणार आहे. त्यामध्ये अटल सेतू आणि नवी mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रभावित 323.24 चौकिमी क्षेत्रात वसवण्यात येणाऱ्या कर्नाळा, साई, चिरनेर या क्षेत्रांमधील तिसऱ्या मुंबईच्या नावे शहरी विकास प्रकल्पात ही गुंतवणूक करण्यात येणार आहे. त्याचबरोबर mumbai महानगर प्रदेशच्या उत्तर भागातील 1006.76 चौकिमी आणि दक्षिण भागातील 673.33 चौकिमी क्षेत्रातील प्रस्तावित विशेष नियोजन क्षेत्रे विकसित करण्यासाठी गुंतवणुकीचा मोठा भाग वळविण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ही एवढ्या लाखो करोड रुपयांची गुंतवणूक तिसऱ्या mumbai महानगर क्षेत्रामध्ये होणार आहे तर कुठल्या क्षेत्रांमध्ये? महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, ही गुंतवणूक मेट्रो प्रकल्प, रस्ते, पूल, शहरी पायाभूत सुविधा, रिअल इस्टेट आदींचा विकास, transit oriented development, land value capture संधी यामध्ये पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये ज्या जमिनींची किंमत वाढते त्या मूल्यवाढीतून महसूल निर्माण करण्याच्या प्रक्रियेसाठी सहकार्य, शाश्वत ब्ल्यू आणि ग्रीन या पायाभूत सुविधा ज्यामध्ये जलस्रोतांशी संबंधित आणि पर्यावरणपूर्ण घटकांशी संबंधित पायाभूत सुविधांचा विकास करण्यावर भर दिला जाणार आहे. तिसरी mumbai आणि विशेष नियोजन क्षेत्रांमध्ये निवासी, व्यावसायिक, मिश्र वापर विकास प्रकल्प, logistic park, data centre, global capability centres यांचा समावेश असणार आहे. प्रत्यक्ष डिजिटल आणि सामाजिक पायाभूत सुविधा यावर विकास देण्यावर भर असणार आहे असं तुम्हाला वाटतंय, पण खरी गंमत वेगळीच आहे.
जवळपास 1 लाख कोटीहून अधिक रुपयांची गुंतवणूक होणार असल्याचं आपल्या लक्षात आलं. आणि महाराष्ट्र ब्रेकिंगचे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. ही 1 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक खरंच होणार आहे का? आणि होणार आहे तर यामध्ये आत्ता महाराष्ट्र आणि देशात दुर्दैवाने 40% पैसे खाण्याचा रेट चालू आहे. हो, आम्ही महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून उघडपणे असं सांगू इच्छितो की महाराष्ट्रात जवळपास 40% पैसे खाण्याचा आता प्रकार चालू आहे गेल्या अनेक वर्षांपासून. मग जर आपण 1 लाख कोटीला 40 टक्क्यांमध्ये डिवाइड केलं तर जवळपास 40,000 कोटी हे पुढारी आणि अधिकारी यांच्या खिशात जाणार आहे. मग खरंच हा विकास मानायचा का? आणि खरंच नागरिकांना, सामान्य नागरिकांना mumbai महानगर प्राधिकरण विभाग हा जागतिक नकाशावर हवे का? कारण 40 कोटी हे वसूलही केले जाणार आहेत, किंबहुना 1 लाख कोटींच्या वर जी इन्व्हेस्टमेंट होणार आहे ती वसूल देखील टॅक्सच्या माध्यमातून केली जाणार आहे. आणि हे टॅक्स कोण भरतं आपल्या सर्वांना माहिती आहे. खरं तर महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही एक प्रश्न विचारू इच्छितो की सुशिक्षित भारत, सुशिक्षित महाराष्ट्रात खरंच नागरिक गुलाम होत आहेत का? कारण एवढ्या मोठ्या रकमेचा जो काही एक प्रोपोगांडा केला जातोय की लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट, एवढ्या लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट, त्याच्यामध्ये 40% जर प्रमाण मानलं दुर्दैवाने की 40% लोक राजकारणी आणि अधिकारी यांच्या खिशात जात आहेत, तर एवढे पैसे का जात आहेत? आणि मग महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातील नागरिकांना असं क्षेत्र हवं आहे का? महाराष्ट्रातील नागरिकांनी खरं तर पेटून उठलं पाहिजे या इन्व्हेस्टमेंटच्या विरोधात की एवढ्या इन्व्हेस्टमेंटच्या नावाखाली सत्ताधारी असतील किंवा राजकारणी असतील यांची पोटं भरली जाणार आहेत का? अधिकारी, सरकारी अधिकारी किंवा मोठ्या पदावरच्या अधिकाऱ्यांची किती पोटं भरली जाणार याचा हिशोब, याची माहिती जोपर्यंत नागरिकांना केली जात नाही, नागरिकांना सांगितली जात नाही, आजच्या काळात जेव्हा transparency at its very best असा काही नारा राजकीय पक्षांनी एकेकाळी खूप मोठा गाजावाजा करत जगभरात पोहोचवला, मात्र याच ट्रान्सपरन्सीचे पूर्णतः 3-13 वाजल्याचं चित्र समोर आहे. आणि नागरिकांना म्हणजे सुशिक्षित आणि स्वतंत्र भारतातील नागरिकांना याचा पत्ताच नसेल, ह्याची माहिती लिगली ही आणि ऑफिशियली खरं तर माहिती पडू शकत नसेल की 1 लाख कोटी असेल, 5 लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट असेल किंवा 10 लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट असेल, यामध्ये राजकारणी आणि सरकारी अधिकारी कर्मचारी यांच्या खिशात किती टक्के पैसा जातो, तोपर्यंत अशा इन्व्हेस्टमेंटला विरोध केला पाहिजे का? खरं तर महाराष्ट्र ब्रेकिंगची अशी भूमिका आहे की जिथे डेव्हलपमेंट होते तिथे विरोध केला नाही पाहिजे, पण डेव्हलपमेंटच्या नावाखाली जर 40-40% अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या आणि सरकारी पुढाऱ्यांच्या खिशात जात असेल तर अशा प्रगतीला, अशा इन्व्हेस्टमेंटला विरोध हा झालाच पाहिजे. आज काय होतंय की पोलीस झटकन गुन्हा दाखल करतात दाखवण्यासाठी की बघा आम्ही कायद्याचं पालन करतो, आम्ही कायद्याचं रक्षण करतो. मग होते न्यायालयीन चक्रा. त्या न्यायालयांमध्ये आम्ही उघडपणे सांगू इच्छितो की डिस्ट्रिक्ट न्यायालय हे मॅनेजर्स असतात.
खूप डिस्ट्रिक्ट न्यायालय आणि त्या डिस्ट्रिक्ट न्यायालयामध्ये काम करणारे न्यायाधीश आणि कर्मचारी हे पैशांनी मॅनेज होणार आहेत आणि त्यामुळे केसेस टाकल्या जातात, केसेसचा विरुद्ध निकाल लागणार हे तर अपेक्षित असतं. लोकांवर गुन्हे दाखल केले जाणार, त्यांच्या क्रिमिनल रेकॉर्ड्स तयार होणार हे अपेक्षित असतं आणि यातच गळचेपी होते आणि हीच खरी स्वतंत्र भारतातल्या गुलामीची लक्षणं आहेत. मात्र आवाज उठवणार कोण? कारण आत्ताचे सर्व राजकीय पक्ष यांचे हात मनबटलेत, किंबहुना ते पैशांच्या पाठी एवढे हपापलेले आहेत की कोणाची कीव वाटावी आणि कोणाची घाण वाटावी, कोणाची घृणा वाटावी, खरं तर हाच प्रश्न आहे. सत्ताधाऱ्यांची घाण वाटावी, घृणा वाटावी का विरोधी पक्षातले यांची घाण वाटावी आणि घृणा वाटावी, असा भयंकर प्रश्न खरं तर महाराष्ट्र आणि देशासमोर ठाण मांडून बसलाय. महाराष्ट्र समोर आणि देशासमोर आ वासून उभा आहे. उत्तर देणार कोण? राज्यपाल असो किंवा महामहिम राष्ट्रपती असो, ते काही बोलायलाच तयार नाही आहेत. आणि सामान्यांनी काही करायचं झालं आणि पोलीस त्यांचा पदाचा गैरवापर करून सहजतेने लोकांना अडकवतायत, तर दुसरीकडे काही जातीयवादी समाज हा अतिशहाणा दीडशहाणा म्हणून आमचा लढा जातीवादाविरुद्ध आहे या नावाखाली रीतसर महाराष्ट्र आणि देशाला लुबाडतोय. देशाचे काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित झाले, त्याचा तोडगा निघणार कधी किंबहुना हे प्रश्न लोकांसमोर मांडणारा व्यक्ती या देशात आहे का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यांनी जर विषय काढले, त्यांनी जर प्रश्न उपस्थित केले तर त्याला उत्तरं देणारी राजकारणी व्यक्ती ही उत्तरं देणार का? न्यायाधीश मग ते डिस्ट्रिक्ट कोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंतचे न्यायाधीश उत्तरं देऊ शकतात का? हेच पाहणं येत्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. कारण न्यायाधीश सामान्यांना असं काही अक्कल शिकवायला जातात, पोलीस हे सामान्यांना असं काही अक्कल शिकवायला जातात, वकील हे सामान्यांना असं काही अक्कल शिकवायला जातात आणि ह्यांचे बाप म्हणजे राजकीय पुढारी हे काही अक्कल शिकवायला असे काही जातात. पण जेव्हा अशा काही महत्त्वाच्या प्रश्नांवर बोट ठेवलं जातं तेव्हा अळीमळी गुपचळी किंवा कुठल्या तरी प्रकरणात गुंतवून किंवा कुठल्या तरी वाक्यांमध्ये किंवा शब्दांमध्ये गुंतवून रीतसर क्रिमिनल रेकॉर्ड्स बनवला जातो. ते आतंकवादी कृत्यापेक्षा देखील भयानक आहे, यावर आम्ही ठाम आहोत. आम्हाला आशा आहे की महाराष्ट्रासह देशाला एक खरा हिरो, देशाचा खरा रक्षक बघायला मिळेल, जो खूप अंशी देशातल्या लोकांसाठी, देशातल्या लोकांच्या हक्कांसाठी लढेल अशी व्यक्ती येत्या काळात देशाला पाहायला मिळेल. आम्ही एवढीच विनंती करू इच्छितो महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून. तेव्हा पोलीस असतील, सरकारी वकील असेल, न्यायाधीश असतील, कुठलेही मग ते डिस्ट्रिक्ट कोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत किंवा पुढारी असतील, यांनी कुठलेही वेडंवाकडं न करता रीतसर त्या व्यक्तीला सन्मानाने देशाच्या महत्त्वाच्या प्रश्नासंदर्भात काम करण्याची संधी द्यावी. मग आता आपल्याला माहिती आहे, कोणी हिंदुत्वाचं स्तोम माजवतं तर कोणी इतर धर्माचा स्तोम माजवतं आणि त्याखाली रीतसर लोकांना मूर्ख बनवण्यात येतं, गुलाम बनवण्यात येतं किंवा त्यांना वेड्यात काढलं जातं आणि त्यांच्या जो आवाज काढणार आहे, जो आवाज लोकांचा आवाज जगापर्यंत पोहोचवणार, त्याच्यावर कारवाई करून मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केला जातो. पण आजचा जमाना बदलला आहे, जमाना बदलणार आहे. ही मुस्कटदाबी सहन कोणी करूच शकत नाही. एवढंच आम्ही महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही काही गोष्टी क्लिअर करू इच्छितो, अन्यथा लोकांमध्ये गैरसमज पसरेल. महाराष्ट्र ब्रेकिंगचा प्रगतीला, डेव्हलपमेंटला विरोध नाही, पण भौगोलिक जे काही क्षेत्र आहे किंवा निसर्गाचे जे प्रश्न आहेत त्यावर जरूर आक्षेप असणारे, कारण निसर्ग हरवत चालला आहे आणि निसर्ग जर हरवला तर डेव्हलपमेंटला विचारते कोण? आम्हाला नको आहेत 75 लाखांचे, 1.5 कोटींचे, 2.5 कोटींचे फ्लॅट. आम्हाला निसर्ग हवा आहे, ज्याची किंमत ही शब्दांमध्ये नाही, त्या आकड्यांमध्ये मोजली जाणार नाही आहे. तो निसर्ग असमतोल होत असेल तर आम्हाला तिसरी महामुंबईला विरोध करणं हा आमचा अधिकार आहे. आणि तेवढंच महत्त्वाचं, तिसऱ्या मुंबईच्या नावाखाली होणाऱ्या करोडो रुपयांच्या चुराड्यांचं, म्हणजेच फ्रॉड ज्याला म्हणतो, जो पॉलिश पद्धतीने केला जातो आणि त्याला विरोध करण्याचा देखील अधिकार सर्वांना आहे. आम्हाला आशा आहे की भारतातले सर्व न्यायाधीश हे प्रामाणिकतेला, महानतेला, खरेपणाला आणि अद्भुततेला जागतील, अन्यथा देशात अत्यंत वाईट दिवस येऊ शकतात. जय हिंद. आम्हाला आशा आहे महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही पुरवलेली अत्यंत महत्त्वाची माहिती आपण महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत पोहोचवाल. जय हिंद.